कधी कधी लेकरायला चांगले संस्कार जर आपण देत गेलो ना, घरातलं वातावरण बिघडलं जरी थोडंफार बिघडलं तर त्याच्यामध्ये आपण मुलाला समजावून सांगायचं असतं. आणि जर घरातलं वातावरण बिघडलेलं दिसलं आणि त्याच्यामध्ये जर मुलाला आपण जास्तच पेटून दिलं तर मग काय होतं, घरामध्ये जास्त वाद होतात का नाही. मग वाद जर त्या ठिकाणी कमी करायचे असतील तर थोडं त्या ठिकाणी समजदारपणाही घ्यावाच लागतो. चलतच असते घरामध्ये. पहा, संसार म्हणलं म्हणजे भांड्याला भांडं लागतंच का नाही. संसारामध्ये ह्या गोष्टी घडतात. असा कोणाचाच संसार नाही की पूर्णपणे की त्या संसारामध्ये सगळं सुख त्याला प्राप्त झालं. माय बा, राजा महाराजांना सुद्धा संसारामध्ये सुख प्राप्त झाले नाही. खूप मोठाले राजे आपल्या भारत देशामध्ये होऊन गेले, पण एकाही राजाच्या जीवनामध्ये सर्व सुख कोणाला प्राप्त झालं नाही. आणि म्हणून संसारामध्ये हे सुख दुःख येतच असतात. मग या ठिकाणी सुरुचीने ध्रुवाला समजावून सांगितलं, बाळा अरे पद काय, काही गोष्टी काय, ह्या सर्व ज्याच्या त्या जीवनामध्ये प्रारब्धाने भेटत असतात का नाही. जीवनामध्ये मिळणाऱ्या गोष्टी आणि संसारातील जेवढ्याही वस्तू प्राप्त होतात त्या प्रारब्धाशिवाय भेटत नाहीत. मायबा काय प्रारब्धाशिवाय भेटत नाही आप्पा, कोणती गोष्ट असू द्या. सत्ता जरी मिळायची असेल तर त्याच्याकरता प्रारब्धच लागते. सत्ता जरी मिळवायची असेल तर प्रारब्ध लागते. कारण तुम्ही पहा, जर एखाद वेळेस निवडणूक लागली, निवडणुकीच्या वेळेस सगळे माणसं उभे असतात, समजा काही जे पक्षाची माणसं उभी असतात त्याच्यामध्ये सगळीच माणसं स्वतःची प्रतिष्ठापनाला लावतात, बरोबर आहे की नाही? सगळी प्रतिष्ठापनाला लावतात, तन मन धन सगळ्या ताकदीनिशी त्या ठिकाणी तो आपण स्वतः निवडून यावं याच्याकरता ते प्रयत्नशील असतात. मग सगळ्या ताकदीनिशी उतरणारी ही माणसं पण तरी सुद्धा सगळीच निवडून येतात का? नाही. ताकद तर सगळ्यांनीच लावली, पण तरी सुद्धा त्याच्यापैकी एकच निवडून येतो. अरे ताकद पैशानी कशाने सगळ्यांनी जरी लावली असली तरी सुद्धा जो निवडून आला त्याच्या पाठीमागे त्याचं प्रारब्ध आहे, ऐक नाही? राजयोग लागतो जीवनामध्ये, प्रारब्ध लागतं. हे पद मिळवण्याकरता प्रारब्धाशिवाय माणसाला पद मिळत नाहीत. हा
अन्न मान धन, अन्न मान धन, अन्न मान धन, अन्न मान धन,
वा अन्न मान धन, अन्न मान धन, अन्न मान धन, अन्न मान धन,
अन्न मान धन, अन्न मान धन, अन्न मान धन, अन्न मान धन,
अन्न
धन अन्न मान धन अन्न मान धन अन्न मान धन. हे तो प्रारब्धाधीन, हे तो प्रारब्धाधीन, आरब्धाधीन, अन्न मान धन, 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 अन्न मान धन.
जय हो. राधे राधे. संसारातल्या सगळ्या गोष्टी प्रारब्धाने भेटतात. अन्न जरी मिळायचं असेल तर प्रारब्धाने, पैसा जरी मिळायचा असेल तर प्रारब्धाने, आणि मान, प्रतिष्ठा, पद हे जरी मिळायचं असेल तर प्रारब्धानेच मिळतं. मग सुनीतीने ध्रुवाला समजावून सांगितलं, बाळा कशाला या पदाची अपेक्षा करतो नाही? चांगल्या चांगल्याला मायबाप, अरे उद्या राम अभिषेक व्हायचा होता, रामराज्य अभिषेक आहे का नाही? पण एका रात्रीतच त्या ठिकाणी खेळ संपला की नाही? का नाही? यालाच म्हणायचं प्रारब्ध का नाही? अरे ब्रह्मांडाचा मालक आहे, त्याला चुकलं नाही का नाही? स्वतः या ठिकाणी मायबाप प्रभू रामचंद्र या ठिकाणी भरताला सांगतात, ज्यावेळेस भरत प्रभू रामचंद्राच्या भेटी करता गेला आणि तिथे गेल्यानंतर प्रभू रामचंद्राला वापस आणण्याकरता, दादा तुम्ही चला अयोध्येमध्ये का नाही? पण मायबाप त्या ठिकाणी प्रभूंनी सांगितलं, नाही भरता, अरे हे माझं प्रारब्ध आहे का नाही, मी नाही वापस येऊ शकत का नाही, नाही येऊ शकत. हे दुःख हे प्रारब्धाने आलेलं आहे, हे भोगावंच लागतं. दैव जात दुःखे भरता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा.
माय कैकईना दोषी दोषी नोहे तात, राज्य त्याग कानन यात्रा हे तो कर्म जात. खेळ चालला से माझ्या पूर्व संचिताचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा, दोष ना कुणाचा. याच्यामध्ये कोणाचा दोष नाही भरता, सगळं हे आहे ना पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. आपलं जीवनच सगळं प्रारब्धाच्या अधीन आहे आणि मग प्रारब्धाच्या अधीन असलेलं जीवन देवाला सुद्धा चुकत नाही, तर तुम्हा आम्हाला काय चुकणार आहे? मग पद, प्रतिष्ठा, धन, मान ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या अधीन असल्यामुळे त्याचं दुःख माणसाने जीवनात मानायचंच नाही. सुनीतीने सांगितलं, ध्रुवा आणि काय या पदाची अपेक्षा करतो? अरे हे पद आहे तरी किती दिवसाचं, किती दिवसाचं आहे हे का नाही? अरे पुण्यानेही पद प्राप्त होतात, पण पुण्य संपले की त्या ठिकाणी चांगली चांगली पद नष्ट होतात. मग तया पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपणाची उती उतरे, येऊ लागती माघारे मृत्यू लोका. अरे इंद्राचं पद जाणार आहे, ब्रह्माचं पद जाणार आहे का नाही? मग ही सगळी पद दुःखाला कारण आहे. आणि मग तुला एक राज्यपद काय त्या सिंहासनावर बसण्याची अपेक्षा करतो? आणि मग सुनीतीने ध्रुवाला सांगितलं, अरे असं पद मिळून घे की पुन्हा त्या पदाहून तुला कोणी उठवलंच नाही पाहिजे. आणि खरं आहे ते पद मागण्याकरता हा मग तू त्या देवाची त्या ठिकाणी तपश्चर्या कर. या पदाकरता करू नको, राज्याच्या पदाकरता करू नको, अशा पदाकरता कर. आणि खरंच आहे मायबाप, माणसाने असं बसावं की पुन्हा तिथून माणसाला कोणी उठवलं नाही पाहिजे, आणि असं बोलावं की कोणी पुन्हा आपल्या बोलण्याला टाळलं नाही पाहिजे. बरोबर आहे का नाही? आईशी बात बोलना कोई ना बोले झूठ, आणि आईशी जगो पे बेटना कोई ना बोले उठ. बरोबर आहे का नाही? पुन्हा आपल्याला त्या जागेवरून कोणी उठवलं नाही पाहिजे. बसतानीच असं बसलं पाहिजे माणसाने हा की पुन्हा ती ती जागा दुसऱ्याची नसली पाहिजे. नाही तर उगाच ऑफिसमध्ये गेला <laughs> आणि तहसीलदार यायच्या आधी त्याच्याच खुर्चीवर बसला, नाही का नाही? तहसीलदार आल्यानंतर आले दोन तीन शिपाई उठवले, अरे उठ होय बाजूला म्हणले. आणि मग तिथं कोणाची जागा? मग आधीच आपली लायकी पाहून माणसाने बसलं पाहिजे, जागा चांगली बघितली पाहिजे, आणि बोलताना सुद्धा माणसाने चांगलं बोललं पाहिजे, गोड बोललं पाहिजे. साच आणि मवाल मितले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी, मधुरावाणी ओठी तुका मने वाव पोटी. असं बोलावं माणसाने, गोड बोलावं, गोड बोलावं. आणि माणसाचे जेवढे काम गोड बोलल्याने होतात का, तेवढे काम <laughs> कडू बोलल्याने होत नाही. बरोबर आहे का नाही? कशाने बोलावं, काम कशाने होतात खरं सांगा. आपल्याला जर एखाद्या कोण वस्तू पाहिजे असेल की जय, माणसाने गोड बोलावं. गोड बोलल्यानंतर कामं होतात. सांगायचं एवढंच की जागाही चांगली शोधली पाहिजे बसण्याकरता आणि बोलताना गोड बोलावं. सुनीतीने आपल्या लेकराला समजावून सांगितलं आणि ध्रुवालाही आता या ठिकाणी असं पद प्राप्त करून घ्यायचं होतं. आणि म्हणून ध्रुवाने त्या ठिकाणी सुनीती मातेचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन माईबाप तपश्चर्या करण्याकरता पाच वर्षाचा ध्रुव वनामध्ये निघाला. पहा, पाच वर्षाच्या वयामध्ये ध्रुवाने अशी भक्ती केली माईबाप, देव ध्रुवाचं दर्शन घेण्याकरता आला. ही भक्ती माईबाप. आपलं आयुष्य तर आयुष्य जातंय तरी आपल्याला भक्ती कशी करावी हेच माहित नाही. देवाची भक्ती कशी असावी. पाच वर्षाच्या ध्रुवाने अशी भक्ती केली, अशी साधना केली. वय पाच वर्षाचं आणि सहा महिन्यामध्ये वनामध्ये जाऊन तपश्चर्या केली, फक्त सहाच महिने. आणि सहा महिन्याच्या तपश्चर्येमध्ये ध्रुवाने मायबाप देव प्राप्त करून घेतला. का नाही? श्रद्धा तशी लागते, एकनिष्ठता तशी लागते, प्रयत्न तसे लागतात, इच्छाही तशी लागते. का नाही? श्रद्धा, प्रयत्न, इच्छा, श्रद्धा सगळ्या ह्या गोष्टी जर असेल ना तर नक्कीच मायबाप देव या ठिकाणी प्राप्त होतो. काही गोष्टी कशाने साध्य होतात, हो साध्य होतात, त्याच्याकरता प्रयत्न असावे लागतात. तुम्हाला माहिती आहे का, दगडाला कापण्याची ताकद दोरीमध्ये. काय? दगडाला कापण्याची ताकद कशामध्ये? दोरीमध्ये. आणि दोरीने दगड कापतोच. कापतो का नाही? कापतो. तुकोबाराय या ठिकाणी सांगतात दोरीने दगड कापतो. आता आपण सगळे, आता ही सगळे ही पाईप, समजा पाईपलाईन झाली, घरोघर तुट्या झाल्या, नळ झाले, बरोबर आहे की नाही? आता लय सोय झाली, एवढी सोय झाली, एवढी सोय झाली. आता पहिले आपल्याला पाणी कुठून आणावं लागत होतं? हा, नदीतून. आता तुम्हाला समजा नदी आहे म्हणून, पण काही काही गावाला काय होते, आड होते, विहिरी होत्या, तिथे पाणी शेंदावं लागत होतं. आणि मग पाणी शेंदत आहे. आता सगळी सोय झाली. हा, आता पहिले गावगाव काय घेतले, बोरं घेतले. बोरं घेतल्यानंतर तिथं मोटरा बसवल्या. तिथं मोटरा बसवल्यानंतर मग सगळ्या गावातल्या महिलांनी तिथं यायचं, म्हणजे पाणी शेंदायचं काम कमी झालं आहे का नाही? मग जागेवर त्या ठिकाणी आता त्याच्यापेक्षा चांगली सोय झाली. आता घरीच सगळ्याच्या घरी आयते नळ आले आहे का नाही? सगळ्याच्या घरी आयते नळ आले, आयतं तिथं पाणी. बरं तिथं सुद्धा पहिले तिथं भरावं लागत होतं, तिथं सुद्धा भरायची गरज नाही. आता डायरेक्ट मोटर लावली की डायरेक्ट किचन रूममध्ये पाणी चालले आहे का नाही? बरे आता किचन रूममध्ये चालले. पहिले पाहुणा आल्यावर पाहुण्याला गिलास भरून देत होते, आता पाहुणा आला की त्याच्या तोंडात. <laughs> सुविधा एवढ्या झाल्या, एवढ्या सुविधा झाल्या. मग पहिले आपण आडावून पाणी आणत होतो आप्पा. ज्यावेळेस तो आडाचा तुम्ही जिथे पाणी शेंदल्या जायचं, जिथे पाणी शेंदल्या जात होतं त्या ठिकाणी ते पाणी शेंदायची जी जागा होती का, तिथला दगड मायबाप कापल्या जात होता. त्या दगडाला चिरा पडत होत्या. त्या कशाने पडल्या? कशाने पडल्या? दोरीने पडले का नाही? तुकोबारायांनी सांगितलं मायबाप, दोरे चिरा कापे पडिता काचनी, अभ्यासे सेवनी वीस पचे. वीस सुद्धा पचतंय माणसाला, वीस पचत आहे, पण त्याला कसं एकदम नाही घ्यायचं. हा, कोणी म्हणेल महाराजांनी सांगितलं वीस पचतं जाता शेलूला, हा, आणि द्या म्हणताना आम्हाला एखादी बाटली हे का नाही, आणि घरी येऊन म्हणता पुन्हा कुठं ना झाला तर पुन्हा माझ्या नावाने कंप्लेन. कोणी सांगितलं तर महाराजांनीच सांगितलं. विष पचत आहे पण त्याला थोडं थोडं पचवावं लागतंय. रोज जर आपण थोडं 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 विष जर घेतलं ना तर अभ्यासे शेवणी विष पचे, का नाही? पचत आहे विष. आता विषच नाही तर काय? आता हे रोज घेणारे लोक काय घेतात, काय घ्यायले ते विषच ना ते. मग त्याला ते पचलं, ते पचलंच ना ते, हळूहळू हळूहळू हळू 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 पचलं. विषापेक्षाही भयंकर नव्हते. तुम्हाला सांगू का, विष तरी एखाद्याच माणसाला मारील, बरोबर की नाही आप्पा? एखाद्या माणसाने विष घेतलं ना ते त्याच माणसाला मारीन, पण हे विष एवढं भयानक आहे, एवढं भयानक आहे, घरातल्या सगळ्याच माणसाला मारतंय मायबाप, बरोबर आहे की नाही? घरातल्या सगळ्याच माणसाला मारतं, एवढं भयंकर असणार हे विष. किती लोकांना मारतंय? अरे ते तर मरतच हे का नाही, पण त्याच्यामुळे घरातल्या लोकांची मान खाली जाते का नाही? बापाची मान खाली जाते, बापाला दुःख, पत्नीला दुःख, मुलाबाळाला दुःख, घरातल्या भावाला दुःख, सगळ्याला हे दुःख होतं. सगळे लोक घरातले दुःखी असतात. कशामुळे? ह्या एका विषयाने. अरे मग ह्या विषयापेक्षा हे विष किती भयंकर आहे. मग हे पचवायलेत, अरे ते गण जरी पचवत असले पण त्याच्यामुळे किती लोक दुःखी व्हायले का नाही?
मग अभ्यासाने विष पचत, मग प्रयत्न केल्यानंतर कोणत्याही गोष्टी प्राप्त होत असतात. आणि पाच वर्षाचा ध्रुव वनामध्ये गेला, निघाला तपश्चर्या करण्याकरता. ध्रुव घराच्या बाहेर पडला. बाहेर पडल्यानंतर माईबाप वनामध्ये आला. वनामध्ये आल्यानंतर कशी तपश्चर्या करावी काही माहीत नाही. घनदाट त्या ठिकाणी जंगल लागलं, हिंस्र पशु आहेत, वाघ, कोल्हे, लांडगे, सर्प सगळे त्या ठिकाणी भयंकर असणारे प्राणी आहेत. पण तरी सुद्धा या भयंकर वनामध्ये जाऊन सुद्धा ध्रुव आता मागे हटला नाही. पण माईबाप ज्यावेळेस ध्रुव वनामध्ये होता त्यावेळेस नारदानी या ध्रुवाकडे नारदाचं लक्ष गेलं आणि नारदानी पाहिलं की कोण हा छोटासा बालक असेल, एवढ्या भयंकर वनामध्ये काय करत असेल. आणि मग नारद त्याच्या पशी आले. तिथे आल्यानंतर विचारलं, बाळा कोण आहेस तू, कुठून आलास, काय करतो एवढ्या घनदाट जंगलामध्ये? त्यांनी सांगितलं, मी उत्तानपाद नावाच्या राजाचा मुलगा आहे, माझं नाव ध्रुव आहे. अरे मग तू राजाचा मुलगा आहेस, मग राज्य कारभार राज्यामध्ये राहण्याचं सोडून वनामध्ये कशा करता आला? त्यांनी सांगितलं की मी वनामध्ये याच्याकरता आलोय की मला या ठिकाणी देवाची प्राप्ती करून घ्यायची, मला तो देव मिळवायचा. नारदाने सांगितलं, अरे पाच वर्षाच्या वयामध्ये तू देव मिळवण्याकरता आला, आयुष्याचे आयुष्य चाललं लोकांचं तरी देव मिळवण्याची इच्छा नाही. बरं, जे पुन्हा देव मिळवण्याकरता साधना करायले त्यालाही आणखीन देव मिळाला नाही, आणि तुझं फक्त पाच वर्षाचं वय आहे आणि त्याच्यामध्ये तू देव मिळवण्याकरता आला, कसं शक्य आहे? ध्रुवाने सांगितलं, महाराज मी आता घर सोडले, वनामध्ये आलोय, मी तपश्चर्या करणार आणि देवाची भेट घेणार, जोपर्यंत मला देव मिळत नाही तोपर्यंत मी वापस जाणार नाही. आणि मग ही खरी इच्छा, खरे प्रयत्न या ठिकाणी नारदाने पाहिले ध्रुवाचे. आणि मग देव कसा प्राप्त करावा हे ध्रुवाने नारदाला विचारलं आणि नारदाने मग आमच्या ध्रुव बाळाला त्या ठिकाणी माईबाप मंत्र दिला. कारण काय असतं माईबाप, संतांशिवाय माणसाच्या जीवनामध्ये देव प्राप्त होत नाही आणि म्हणून गुरु हे या भक्ताला मंत्र देत असतात आणि तोच मंत्र आमच्या नारदाने ध्रुव बाळाला दिला. नमो भगवते वासुदेवाय. ध्रुवाला त्या ठिकाणी मंत्र दिला. ध्रुव मंत्र दिल्यानंतर माईबाप यमुनेच्या तीरावर मधुवनामध्ये जातो. तिथे गेल्यानंतर तपश्चर्येला सुरुवात करतो. सहा महिने तपश्चर्येची साधना करतो. एवढी भयंकर तपश्चर्या ध्रुवाने केल्यानंतर माईबाप पृथ्वी सुद्धा त्या ठिकाणी डगमगायला लागते. आणि ज्यावेळेस पृथ्वी डगमगू लागते, सर्व श्वास त्या ठिकाणी ध्रुवाने रोखून धरला. सर्व देवता घाबरल्या. देवता विष्णूकडे गेल्या आणि विष्णूकडे देवता गेल्यानंतर देवाला सर्व विनंती करतात, देवा या ठिकाणी कुणीतरी श्वास रोखून धरलेला आहे, हा श्वास मोकळा करा. त्यावेळेस भगवंताने सांगितलं, माझा भक्त त्या ठिकाणी तपश्चर्या करता बसलेला आहे. आणि मग सगळ्या देवतांनी भगवान विष्णूला सांगितलं, देवा लवकर त्या ठिकाणी तुमच्या भक्ताला दर्शन द्या. आणि मग विष्णूने सांगितलं, आता मी भक्ताला दर्शन देण्याकरता नाही तर ध्रुवाचं दर्शन घेण्याकरता मी चाललो. मैबा भगवान विष्णू त्या ठिकाणी ध्रुवाचं दर्शन घेण्याकरता त्या ठिकाणी येतात. आल्यानंतर ध्रुव भयंकर अशी तपश्चर्या साधना ध्रुवाची चालू आहे. कोण समोर आलं हे माहीत नाहीये. ध्रुव तपश्चर्या साधना सुरू असताना मायबाप ध्यानस्थ असलेले ध्रुव बाळ, पण त्या ठिकाणी भगवंताने हातातला शंख ध्रुवाच्या गालाला लावला. गालाला शंख लावल्याबरोबर त्या समाधी अवस्थेमधून मायबाप ध्याना अवस्थेमधून ध्रुव बाळ मायबाप शुद्धीवर येतात. पाहतात तर समोर ब्रह्मांडाचा मालक मायबाप शंख चक्र गदा पद्म सहित हरी देव त्या ठिकाणी समोर उभा आहे. देवाला समोर पाहिल्यानंतर मायबाप माझ्या भगवंत भगवंताची स्तुती या ठिकाणी ध्रुवाने केली. यवंत प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत किल शक्तिधर स्वधामना अन्यांश हस्तचरण श्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. भगवंताला ध्रुवाने नमस्कार केला आणि मायबाप त्या ठिकाणी भगवंताने ध्रुवाला सांगितलं, ध्रुवा भयंकर अशी या ठिकाणी तू तपश्चर्या केली, अरे एवढी कठोर साधना या वयामध्ये कोणी करतं का? नाही. एवढी कठोर साधना तू वयाच्या पाचव्या वर्षी केलीस, काय पाहिजे ते मागून घे. मायबाप ध्रुवाने सांगितलं, देवा साक्षात तू माझ्या समोर उभा आहे, आता काय मागावं? मागण्याची इच्छाच या ठिकाणी राहिली नाही, माझं मागणंच या ठिकाणी संपून गेलं. पण तरी सुद्धा भगवंताने सांगितलं.